बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
हं? अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं?
हं.
गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतीये.
<laughs>
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
मत्स्य व बंदर विकास मंत्री नितेश राणेंनी सोमवारी रात्री आचिर्णे येथे श्री रासाई देवीच्या जत्रोत्सवात येऊन देवीचं दर्शन घेऊन आशीर्वाद घेतला. यानंतर उपस्थितांशी संवाद साधला. काय म्हणाले नितेश राणे, पाहूयात.
सालाबादप्रमाणे न विसरता आज आईचं दर्शन घेण्यासाठी मी आवर्जून इथे उपस्थित आहे. आमच्या सूत्रसंचालन करणाऱ्या मित्रांनी अतिशय योग्य सांगितलं की दरवर्षी न चुकता मी इथे दर्शन घेण्यासाठी येतो आणि आज दर्शन घेण्याच्या जो काय मला दर्शन घेण्याची जी काही संधी मिळाली ते आईच्याच आशीर्वादामुळे आज मंत्री म्हणून मी आज इथे आलेलो आहे. ही माझीही तीच भावना आहे. माझी जशी तिथे गाडी थांबली, आमच्या बंटीने सांगितले की साहेब गाडी आतमध्ये घेऊ. मी त्याला बोललो नाही, दरवर्षी जसा आमदार म्हणून आईचं दर्शन घेण्यासाठी यायचो तसंच याही वर्षी त्याच भावनेने तिचं दर्शन घेण्यासाठी येणार आहे आणि त्याच्यामध्ये कुठेही बदल नाही. आज मंत्री असलो काय आमदार असलो, या परिसरामध्ये सगळेचे सगळे तिचे भक्त म्हणून आम्ही आशीर्वाद घेण्यासाठी इथे आवर्जून येतो. आज या पूर्ण एकंदरीत आचिर्णे गावाची ही जी काही जत्रा भरते तिचा एक वेगळा स्वरूप असतो, एक भव्यता असते. म्हणजे मुंबईपासून ते आपल्या सिंधुदुर्गापर्यंत, वैभववाडीपर्यंत मोठ्या प्रमाणामध्ये भाविक इथे येतात, आशीर्वाद घेतात. मी आणि दिलीपजी आणि सगळे अन्य लोक आम्ही चर्चा करत होतो की आपल्या ह्या भागात वैभववाडी असो, कणकवली असो, या पूर्ण भागामध्ये एवढी मोठी जत्रा कोणाला अनुभवायला भेटत नाही. म्हणून मी दिलीपजींना आणि सांगितलं, तर आपण आपलं सरकार राज्यामध्ये आहे, केंद्रामध्येही आहे, आपण अंगणेवाडी कुणकेश्वरच्या धर्तीवर आपल्या ह्या रासाई देवीच्या जत्रेला कसा दर्जा मिळवून देऊ शकतो यासाठी आपण सगळेजण त्याच पद्धतीचा प्रयत्न करू. सरकार म्हणून ज्या ज्या गोष्टी लागतील त्या सगळ्या गोष्टी मागे उभं करण्यासाठी मी स्वतः तयार आहे, एवढा शब्द त्यांनाही मी या निमित्ताने तेव्हा दिलेला होता. म्हणून ह्यापुढे मी दिलीपजी तर आहेतच, अन्य आमचे गिरधरराव राणेजी आहेत, विजयराव राणे आहेत, सगळे जे काही आपलं आयोजक मंडळ आहे, आपण ह्या येणाऱ्या कालावधीमध्ये सगळेजण एकत्र बसू आणि आपल्या ह्या पुढच्या वर्षी जेव्हा आपण या जत्रेच्या निमित्ताने बसू येऊ, एकत्र येऊ, तेव्हा ह्या जत्रेला अजून भव्यता मिळवण्यासाठी, लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी, महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात पोहोचवण्यासाठी ज्या ज्या उपयोजना लागतील त्या मी आपल्या सगळ्यांना देतो. म्हणून चांगलं नियोजन करू, सुशोभीकरण असेल किंवा अन्य सोयी सुविधा असतील या आजूबाजूच्या परिसरामध्ये कसे वाढवता येतील त्या दृष्टिकोनातून आपण विचार करू. परत एकदा आपण सगळेजणांनी माझं, आमच्या तालुका अध्यक्ष, आमच्या नासिरभाई आणि माझ्या अन्य सहकाऱ्यांचा जो मान सन्मान केला यासाठी मी आपल्या सगळ्या जणांचा मनापासून आभार मानतो.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.